राधे राधे भक्तांनो, प्रभू श्रीहरी यांच्या अपार कृपेने आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मौनी अमावस्येची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मौनी अमावस्या कधी आहे, व्रत कधी करावे, स्नान व दान कसे करावे अशी सर्व आवश्यक माहिती तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण लक्ष देऊन जरूर पहा. तसेच भगवान श्रीमन नारायण यांची कृपा प्राप्त करण्यासाठी कॉमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मी नारायण अवश्य लिहा. भक्तांनो, स्कंद पुराणात असे म्हटले आहे की मौनी अमावस्येच्या दिवशी केलेले स्नान, दान व तप हे कोट्यावधी जन्मांचे पाप नष्ट करते, यात कोणताही संशय नाही. याच कारणामुळे मौनी अमावस्येचे महत्त्व वर्षातील सर्व अमावस्यांमध्ये सर्वाधिक मानले जाते. शास्त्रांनुसार या दिवशी मौन पाळून स्नान, जप आणि ध्यान केल्यास मनाची चंचलता शांत होते आणि आत्मा शुद्ध होतो. पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापांचा क्षय होतो व पुण्याची प्राप्ती होते. मौन व्रताच्या प्रभावामुळे वाणीचे दोष शांत होतात आणि व्यक्तीला आत्मसंयम, तेज व मानसिक शांतीची अनुभूती मिळते. ही तिथी विशेषतः तप, संयम आणि अंतर्मुख साधनेसाठी अत्यंत फलदायी मानली जाते. यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये मौनी अमावस्या अठरा जानेवारी रविवार या दिवशी येत आहे. अमावस्या तिथीचा प्रारंभ सतरा जानेवारीच्या मध्यरात्रीनंतर होईल आणि अठरा जानेवारीच्या मध्यरात्रीनंतर तिचा समारोप होईल. शास्त्रांनुसार सूर्योदयाच्या वेळी जी तिथी असते तीच तिथी पर्व म्हणून ग्राह्य धरली जाते. त्यामुळे यावर्षी मौनी अमावस्येचे व्रत, स्नान, दान व साधना अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीच केली जाईल. हा दिवस विशेष उपाय आणि साधनेसाठी अधिक महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी ब्रह्ममुहूर्त, अमृतकाळ, अभिजीत मुहूर्त आणि सर्वार्थ सिद्धी योग असे अत्यंत शुभ संयोग निर्माण होत आहेत. जेव्हा तिथी, क्षत्र आणि योग एकत्र अनुकूल असतात, तेव्हा केलेले लहानसे पुण्यही जन्मोजन्मी साथ देते. म्हणूनच शास्त्रांमध्ये असे सांगितले आहे की मौनी अमावस्येला केलेले पुण्य कधीही नष्ट होत नाही. भक्तांनो, मौनी अमावस्येच्या दिवशी पहाटे ब्रह्ममुहूर्तात उठून स्नान करणे अत्यंत आवश्यक मानले जाते. ब्रह्ममुहूर्त हा तो काळ आहे जेव्हा देवतांचा पृथ्वीवर संचार असतो असे मानले जाते. यावेळी वातावरणात सात्विक ऊर्जा सर्वोच्च स्तरावर असते आणि मनुष्याचे मन सर्वाधिक स्थिर व ग्रहणशील असते. जर यावेळी पवित्र नदीत स्नान केले तर ते अमृत स्नानासारखे फलदायी मानले जाते. गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी, नर्मदा, शिप्रा अशा पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. मात्र जर काही कारणामुळे तिथे जाणे शक्य नसेल तर घरच्या घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल मिसळून श्रद्धेने स्नान केल्यासही तेवढेच पुण्य मिळते. शास्त्र स्पष्ट सांगतात की भगवान भावना पाहतात.
स्नानाबरोबरच मौनी अमावस्येला दानालाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेले दान अक्षय फल देणारे मानले जाते. अन्नदान, वस्त्रदान, तीळदान, कंबळदान, गोसेवा, गरिबांना मदत करणे, भुकेल्यांना अन्नदान करणे हे सर्व कार्य या दिवशी विशेष पुण्यदायी मानले जातात. परंतु भक्तांनो, दानाचा अर्थ फक्त देणे एवढाच नाही. दानाचा खरा अर्थ आहे अहंकाराचा त्याग. जर दानासोबत अहंकार जोडलेला असेल तर ते दान निष्फळ ठरते. आता आपण मौनी अमावस्येच्या सर्वात महत्त्वाच्या विषयाकडे वळूया, तो म्हणजे मौनव्रत. शास्त्रांनुसार मौनी अमावस्येच्या दिवशी मौनव्रत पाळल्यास वाणीचे दोष नष्ट होतात, मनाची चंचलता शांत होते आणि विचारांमध्ये शुद्धता येते. मनुष्य जेव्हा मौन धारण करतो तेव्हाच तो स्वतःच्या अंतर्मनात डोकावू शकतो. म्हणूनच शास्त्रांमध्ये मौनाला सर्व साधनांची जननी म्हटले आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूचे स्मरण करणे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. असे सांगितले जाते की या दिवशी जो व्यक्ती मौन राखून केवळ भगवंतांचे स्मरण करतो त्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. मंत्रजप, ध्यान आणि साधना या दिवशी लवकर फलदायी ठरतात. या दिवशी पितृतर्पणालाही विशेष महत्त्व आहे. माघ महिन्यातील अमावस्येला केलेल्या तर्पणाने पितर अतिशय प्रसन्न होतात आणि आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. भक्तांनो, मौनव्रताचा खरा उद्देश केवळ बोलणे थांबवणे हा नाही, तर आपल्या अंतर्मनातील विकारांना ओळखणे हा आहे. जेव्हा मनुष्य बोलणे थांबवतो तेव्हा त्याला स्वतःच्या विचारांचा कोलाहल ऐकू येतो. तोच क्षण साधनेचा खरा प्रारंभ असतो. शास्त्र सांगतात की जो व्यक्ती मौनी अमावस्येच्या दिवशी मौन पाळून आपल्या मनाची गती ओळखतो तो जीवनातील महान रहस्य समजून घेतो. पद्मपुराणात एक सुंदर भावार्थ सांगितला आहे की माघ महिन्यातील अमावस्येला जो व्यक्ती मौनव्रत पाळून गंगाजलाने स्नान करतो तो आपल्या जीवनातील सर्व पापांपासून मुक्त होतो. याचा अर्थ असा नाही की केवळ जल शरीराला स्पर्श झाला आणि पाप नष्ट झाली, तर याचा खरा अर्थ असा आहे की मन, वाणी आणि कर्म हे तिन्ही जेव्हा एकत्र शुद्ध होतात तेव्हाच पापांचा क्षय होतो. स्नान शरीराला शुद्ध करते, मौन मनाला आणि संयम कर्मांना. स्कंदपुराणात असेही सांगितले आहे की मौनी अमावस्येच्या दिवशी केलेले दान कोट्यावधी जन्मांच्या पापांचा नाश करण्याची शक्ती ठेवते. या दिवशी केलेले दान शास्त्रांमध्ये अत्यंत पुण्यदायी मानले गेले आहे. अन्नदान केल्याने जीवनात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि दारिद्र्य दूर होते. काळ्या तिळांचे दान पितृदोष व ग्रहदोष शांतीसाठी श्रेष्ठ मानले गेले आहे. वस्त्रदान केल्याने मान सन्मान आणि सौभाग्यात वाढ होते. गोदान किंवा गोसेवा केल्याने सर्व पापांचा क्षय होतो आणि विशेष पुण्याची प्राप्ती होते.
कंबळ, जोडे, चप्पल किंवा लोकरीच्या वस्तूंचे दान थंडीने त्रस्त गरजू लोकांना केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. यासोबतच गूळ, तूप आणि भांडी यांचे दान केल्याने सुख, समृद्धी आणि कौटुंबिक शांतता टिकून राहते. मौन भावाने, श्रद्धा आणि नम्रतेने केलेले दान या दिवशी अनेक पटीने फल देणारे ठरते. भक्तांनो, मौन व्रताचा आणखी एक अत्यंत महत्त्वाचा पैलू म्हणजे वाणीची शुद्धी. आज माणसाची सर्वात मोठी समस्या त्याची वाणी आहे. कटुशब्द, असत्य, निंदा, निरर्थक बोलणे आणि अनावश्यक वादविवाद हे सर्व वाणीचे दोष आहेत. मौनी अमावस्येला मौन पाळल्याने हे दोष आपोआप शांत होऊ लागतात. मनुस्मृतीत स्पष्टपणे सांगितले आहे की मौनम सर्वार्थ साधनम, म्हणजेच मौन सर्व सिद्धी प्रदान करणारे आहे. जेव्हा वाणी शांत होते तेव्हा मन ध्यानात स्थिर होते आणि ध्यानस्थ मनच ईश्वराकडे वाटचाल करते. म्हणूनच मौनी अमावस्येला ध्यान आणि मानसिक जप यांना विशेष महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा मानसिक जप अत्यंत फलदायी मानला जातो. मानसिक जप यासाठी की वाणीला विश्रांती देणे हाही या व्रताचा एक महत्त्वाचा भाग आहे. मौनी अमावस्येचा संबंध केवळ वैयक्तिक साधनेपुरता मर्यादित नाही, तर ही तिथी पितृलोकाशीही अतिशय खोलवर जोडलेली आहे. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की माघ महिन्याच्या अमावस्येला पितर अत्यंत जवळ येतात. ते आपल्या वंशजांकडून तर्पण, स्मरण आणि श्रद्धेची अपेक्षा ठेवतात. जो व्यक्ती या दिवशी पितरांसाठी जल, तीळ आणि श्रद्धेने तर्पण करतो, त्याच्या जीवनातील पितृदोषाचे अडथळे हळूहळू दूर होऊ लागतात. पितृदोष ही घाबरवणारी गोष्ट नाही, उलट तो आपल्याला हे स्मरण करून देणारा संकेत आहे की आपले पूर्वज काही कारणांमुळे तृप्त होऊ शकले नाहीत. मौनी अमावस्या हा त्या पितरांना संतुष्ट करण्याचा सर्वोत्तम अवसर आहे. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी केलेले तर्पण केवळ पितरांनाच नव्हे तर देवतांनाही प्रसन्न करते. गरुड पुराणात स्पष्ट उल्लेख आहे की जो व्यक्ती मौनी अमावस्येचे विधिपूर्वक पालन करतो त्याला पितर आणि देवता दोघांचीही कृपा प्राप्त होते. मौनी अमावस्येच्या दिवशी भोजनाचा उद्देश केवळ शरीर पोसणे हा नसून मन आणि आत्म्याचे शुद्धीकरण करणे हा असतो. त्यामुळे या दिवशी जितका साधा आणि सात्विक आहार घेतला जाईल तितका तो श्रेष्ठ मानला जातो. शास्त्रांनुसार या दिवशी फलाहार सर्वोत्कृष्ट आहे. केळी, सफरचंद, डाळिंब, नारळ इत्यादी फळे स्वीकारावीत, कारण फळे मन हलके ठेवतात आणि साधनेत अडथळा आणत नाहीत. दूध, दही, ताक, थोडेसे तूप तसेच मखाने किंवा साबुदाण्यापासून बनवलेली हलकी खीर श्रद्धा आणि संयमाने ग्रहण करता येते. सेंधेन मकाचा साधा आहार, उकडलेले बटाटे, रताळी किंवा कंदमुळे स्वीकार्य मानली जातात. मात्र भोजन मर्यादित प्रमाणात आणि मौन भावाने करावे. या दिवशी अन्नधान्याचे सेवन वर्ज्य सांगितले आहे. त्यामुळे गहू, तांदूळ, पोळी, खिचडी आणि डाळी खाऊ नयेत.
कांदा, लसूण, मसालेदार, तळलेले आणि जड अन्न टाळणे आवश्यक आहे, कारण हे मन अस्वस्थ करते आणि साधना निष्फळ ठरवते. मांस, मद्य आणि कोणत्याही प्रकारचे तामसिक अन्न या दिवशी पूर्णपणे त्याज्य मानले गेले आहे. बाहेरचे बनवलेले अन्नही वर्ज्य आहे, जरी ते व्रताचे असले तरीही. मौनी अमावस्येला कमी खाणे, शुद्ध खाणे आणि मौनात खाणे हेच खरे व्रत आणि खरी साधना मानली जाते. मात्र जर तुम्ही व्रत करण्यास असमर्थ असाल किंवा आजारी असाल, तर तुम्ही सेंधेन मकात तयार केलेले, कांदा लसूण न घातलेले साधे भोजन घेऊ शकता.